Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Baramati लोकसभेच्या निवडणुकीत ननंद विरुद्ध भावजई असा सामना रंगणार आहे. मात्र या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण भूमिका असलेले हर्षवर्धन पाटील, जे की भाजप नेते आहेत, ते आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, उद्या देवेंद्र फडणवीस यांची सभा होते इंदापूरमध्ये, कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न होणार आहे, काय नाही?
नाही, आज सकाळी मला फडणवीस साहेबांचा फोन आला 10 वाजता आणि त्यांनी सांगितलं उद्या मी 3 वाजता इंदापूरला येतो आहे, सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना बोलवा, मी त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या सगळ्या भावना समजून घेणार आहेत. आज आमच्या कार्यकर्त्याच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्या स्थानिक अडीअडचणी, त्यांच्यावर होत असलेले अन्याय, महायुती म्हणून जरी आम्ही महायुतीचं काम करायचं म्हणलं तर मग प्रत्येकानेच महायुतीचा धर्म पाळला पाहिजे, कारण शेवटी सरकार महायुतीचं आहे, सत्ता महायुतीची आहे. आणि असं असताना जर लोकांवर अन्याय होत असेल कार्यकर्त्यावर, तर शेवटी कुठलाही नेता, कुठलाही प्रमुख हा कार्यकर्त्यावरती त्याचं राजकारण, समाजकारण अवलंबून असतं. आणि आमचा तर पक्ष संघटना इतकी मजबूत झालेली आहे, तर ह्या सगळे प्रश्न उद्या मांडले जातील आणि त्यावर देवेंद्र फडणवीस मार्गदर्शन करतील.
भाऊ, तुम्ही महायुतीचा उल्लेख केलात. यापूर्वी जी आघाडी होती काँग्रेस आणि राष्ट्रवादीची, त्यामध्ये 4 निवडणुकांमध्ये तुम्हाला जवळपास काँग्रेसचं हे असताना राष्ट्रवादी काँग्रेसनं फसवलेलं आहे. या निवडणुकीत तुमचं समाधान होणार आहे का? तुमच्या आत्ता 2 बैठका झालेल्या आहेत.
ही गोष्ट खरी आहे की 2004, 2009, 2014, 2019 या चारही निवडणुकीला 4ला आम्ही पवारसाहेबांना निवडून दिलं, 9ला सुप्रिया सुळेंना दिलं, 14ला सुप्रिया सुळेंना दिलं, 19ला सुप्रिया सुळेंना दिलं. आणि कुठेही आम्ही आमच्या शब्दामध्ये गद्दारी केली नाही. पण हे सगळं करत असतानासुद्धा चारही निवडणुका लोकसभेच्या झाल्यानंतर मात्र त्यांनी आमच्या विरोधातच काम केलं. आता पुन्हा पाचव्यांदा ती प्रश्न आला. ठीक आहे, आता महायुती आहे, त्यांच्यातलाच एक पक्ष फुटला, अजितदादा पवारांनी दुसरी राष्ट्रवादी काढली, का ती त्यांची निर्माण झाली, आता त्यांच्या वहिनी उभा राहिलेल्या आहेत, तर तो प्रश्न आता पुढं आलेला आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रश्नावरती आता लोकांचं, आमच्या कार्यकर्त्याचं म्हणणं असं आहे की भाऊ, तुम्ही आम्हाला 4 वेळा सांगितलं, आम्ही तुमचं ऐकलं, आता आम्ही काय करणार? म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले की मला तुमच्या कार्यकर्त्यांशी बोलायचं आहे, मला तुमच्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घ्यायच्यात, मला तुमच्या कार्यकर्त्यांचं नेमकं दुखणं काय ते समजून घ्यायचं आहे आणि त्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. म्हणलं साहेब, मला सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांना सांगा. मग ते सांगण्यासाठी उद्या येणार आहेत, तिथं लोकं भूमिका मांडतील, त्यानंतर त्यांचं मनोगत होईल आणि त्यानंतर मग ते काय सांगतील त्या पद्धतीने आम्ही कार्यकर्त्याशी चर्चा करून ठरवू.
तुम्ही आता सांगितलं की 4 निवडणुकांमध्ये तुमची फसवणूक झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजित पवार गटानं तुमच्या विरोधात उमेदवार देखील दिलेले आहे. तुमच्या आता 2 बैठका झाल्या आहेत सागर बंगल्यावरती. एका बैठकीला खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा देखील उपस्थित होते. या बैठकांमध्ये काय झालं हे विचारणार नाही, पण तुमचं समाधान झालेलं आहे का, तुमचं अजित पवारांचं मनोमिलन झालेलं आहे?
असं आहे, माझ्या समाधानाचा आणि माझ्या मनोमिलनाचा प्रश्न उद्भवत नाही किंवा माझ्या कुठल्या पदाचा काय मार्ग निघाला म्हणून माझा प्रश्न मिटत नाही. माझा तो प्रश्नच नाही आहे. माझा प्रश्न आहे, खाली कार्यकर्ते काम करतात ग्राउंड लेवलला, ज्यांच्या भरोश्यावर आपण राजकारण समाजकारण करतो त्यांचे प्रश्न आहेत आणि त्यांचे प्रश्न काय फार मोठे प्रश्न नाही आहेत, तर ते प्रश्न कुणी सोडवायचे? आणि म्हणून आम्ही दादांनाही सांगितलं, म्हणलं तुम्ही आता महायुतीमध्ये आलेलात, देवेंद्र फडणवीसच्या बरोबर तुम्ही काम करता, ते आमचे नेते आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही सगळी भूमिका स्वीकारलेली आहे आणि मला वाटतं ह्या संदर्भ प्रश्नामध्ये ते मार्ग काढतील.
कार्यकर्त्यांच्या मनात एक खदखद आहे. आपल्या कन्या अंकिताताईंनी देखील वारंवार ह्या खदखद जे आहे ते बोलून दाखवलेले आहे. अशा वेळी कार्यकर्त्यांना नेमकं काय आवाहन कराल तुम्ही उद्याच्या बैठकीसंदर्भात?
मी आता फक्त मला 24 तासच मिळालेत उद्याचा मेळावा घ्यायला. आता ऊन एवढं आहे, लग्न सराई आहे, आता रात्रभर आम्हाला हे सगळं काम करावं लागणार आहे. मी कार्यकर्त्यांना एवढंच आव्हान करतो, जी निष्ठेनं प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाने आमच्यावर प्रेम करून काम करणारा जो कार्यकर्ता आहे, आपण एक 2-3 तासाचा वेळ काढा, काही झालं तरी मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येनं उद्या आपण इंदापूरला या, तशा प्रकारचं मी आव्हान करतो. आणि मला विश्वास आहे की आमचा कार्यकर्ता फाटका आहे, गरीब आहे, पण स्वाभिमानी आहे, जिद्दीच आहे आणि तो निश्चितपणानं उन्हात वाऱ्यात त्याची पर्वा न करता मिळेल त्या मार्गानं, मिळेल त्या वाहनानं तो उद्या इंदापूरला येईल आणि चांगला मेळावा कसा होईल ह्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. आपण सर्वांनी यावं कार्यकर्त्यांनी, असं मी आव्हान करतो.
एकीकडं तुम्ही महायुतीमध्ये तुमचं मनोमिलन व्हायची तयारी आहे अजितदादांशी आणि दुसरीकडं मात्र सुप्रियाताई तुमचं कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. त्यांनी तुमचे आभार देखील मानलेत की तुम्ही पाठीमागच्या निवडणुकांमध्ये त्यांचं कुठेतरी काम केलेलं आहे. असं असताना आता कुठेतरी तुमच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न सुप्रिया सुळेंकडून होतोय का?
नाही, त्यांनी माझे आभार मानले किंवा माझ्याबद्दल कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. पण 19च्या लोकसभा झाल्यानंतर जर त्यांनी थोडीशी मला मदत केली असती तर आज ही प्रसंग झाला नसता. म्हणजे निवडणुकीला आम्ही त्यांना मदत करायची आणि ज्यांना त्यांनी निवडून आणलं आज ते कुठे आहेत त्यांच्यापासून?
ते त्यांना सोडून गेले आणि ज्यांच्या विरोधात तुम्ही काम केलं आहे आणि त्यांच्याकडूनच अपेक्षा तुम्ही करता. ठीक आहे, आता निवडणूक आहे, प्रत्येक उमेदवाराचा अधिकार आहे, त्यांच्याबद्दलही मला नितांत आदर आहे. बघा, आम्ही संस्कारित माणसं आहोत. कुणी कसं जरी वागलं तरी प्रत्येकाशी चांगलं वागणं हे आम्हाला कैलासवासी भाऊंनी शिकवलेलं आहे. आम्ही सुसंस्कृत घराण्यातली लोक आहोत, आम्ही अशा चुकीच्या गोष्टी कधी करत नाही. परंतु त्यावेळेस जर त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे जर घडलं असतं तर आजचा हा प्रसंग कदाचित वेगळा दिसला असता, सांगतो तुम्हाला मी. तर ठीक आहे, आता त्यांनी आमच्याबद्दल भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार.
भाऊ, एकीकडं निवडणुकीचं वातावरण गरम झालेलं आहे, अशा वेळी इंदापूर तालुक्यातली काही गावं जी आहेत निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा विचार करतायत पाण्याच्या प्रश्नासाठी.
नाही, उद्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर ही भूमिका मांडणार आहे मी. दुष्काळी परिस्थिती आहे, जनावरांचा पाण्याचा प्रश्न आहे, जनतेचा पाण्याचा प्रश्न आहे, रोजगार हमीच्या कामाचा प्रश्न आहे, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे. तर ह्या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये ह्याला आचारसंहिता लागू नाही आहे. आचारसंहिता 5 जूनपर्यंत आहे, तोपर्यंत जनावरं माणसं काय करायचं? बऱ्याच गावात अनरेस्ट निर्माण व्हायला लागलं आहे. काही गावामध्ये आम्ही मतदानाला बहिष्कार घालून सांगायला लागलेले आहेत. तर ह्या पद्धतीनं उद्या आम्ही भूमिका मांडू आणि हे प्रश्न सोडू.
शेवटचा प्रश्न भाऊ, उद्याची जी बैठक झाल्यानंतर तुम्ही आणि भरणे मामा एकत्र प्रचार करताना दिसाल?
उद्याची बैठक तर उद्या.
निश्चितपणे उद्याच्या बैठकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप एकत्रित प्रचार करेल असंच मत जे आहे ते भाऊंनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामन तेजस समी, वसंत मोरे, Mumbai Tak, Indapur.